आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी भिवंडीमधून. भिवंडीमधील भंगार गोदामाला भीषण आग लागली आहे. शहरातील खोका कंपाऊंड परिसरामधली ही घटना आहे. या आगीमध्ये गोदाम संपूर्णपणे जळून खाक झालेला आहे. अग्निशमन दलाला आग विझवण्यात यश आलेलं आहे. मात्र ही आग कशामुळे लागली या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. भिवंडी शहरामधील खोका कंपाऊंड परिसरामधील एका भंगार गोदामाला ही भीषण आग लागली होती. मध्यरात्रीच्या सुमारास अचानक ही भीषण आग लागली होती. आग इतकी भीषण होती की काही क्षणातच संपूर्ण गोदाम जळून खाक झालं. या गोदामामध्ये पॉवरलूम कारखान्यामध्ये वापरले जाणारे पुठ्ठे आणि लोचन साठवून ठेवले होते. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. शहरामधील खोका कंपाऊंड परिसरामधली ही घटना आहे. रात्रीच्या सुमारास या भंगार गोदामाला भीषण आग लागली आहे. मात्र या आगीने रौद्र रूप धारण केलं होतं. अग्निशमन दलाला वेळीच पाचारण करण्यात आलं, त्यामुळे ही आग आटोक्यात आणण्यात यश आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल गजरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. अनिल, ही जी आग लागली होती ही आग कशामुळे नेमकी लागली याचं कारण समोर आलंय का?
नक्कीच जान्हवी, आग कशामुळे लागली हे अजून कारण अस्पष्ट आहे. रात्रीच्या सुमारास या भंगार गोदामला खोका कंपनीची आग लागली होती. या आगीला नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. यांनी आग नियंत्रण आणले आणले आहे. या गोदाममध्ये कारखान्यात चालणारे पुट्टा आणि लोचन अशा मोठ्या प्रमाणात साठा होता, ते संपूर्ण जळून खाक झाला आहे. कुठली जीवितहानी झालेली नाही जान्हवी, पण आग कशामुळे लागली काही तासातच याचं स्पष्टीकरण होणार आहे जान्हवी.
अगदीच अनिल, या गोदामाच्या बाजूला अजून काही होतं का ज्यांना आगीची झळा बसल्या तसं काही झालंय का?
नाही, तसं काही झालेलं नाही, कारण की जशी आग लागली तसंच घटनास्थळी स्थानिकांनी अग्निशामकावर प्रार्थना करण्यास सांगितलं आणि आग नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशामक दलाने मोठा प्रयत्न केला जान्हवी.
जी, धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.